तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर. आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, हेची ध्यान. तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर.
कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर.
मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी हो, कंठी कौस्तुभ मणी विराजित, कंठी कौस्तुभ मणी.
हरी जय जय, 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 हरी जय जय हरी जय जय हरी जय जय.
हॅलो.
सर्वांनी भजन करा. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, आदिशक्ती मुक्ताबाई की, जोग महाराज की, मोठे बाबा की, नमः पार्वती पते. श्री नंदकेश्वराय नमः. छत्रपती शिवाजी महाराज की.
हॅलो.
नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. महायोग पीठे तटे भीमरत्यं वरं पुंडलिकाय दातुं मुनीन्द्र समागत तिष्ठं तमानंद कंदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम.
पांडुरंग करू प्रथम नमन पांडुरंग करू प्रथम नमन.
मुक्तपणे मुक्त, श्रेष्ठपणे श्रेष्ठ, सर्वत्र वरिष्ठ आदिशक्ती जयाच्या पुढे मुक्ताईची वारी, तयाची पायधूळ लागोय ते. ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा. करुणा करा या दयाळा, करुणा करा या दयाळा, तुझा अनुग्रह लाभलो, तुझा अनुग्रह लाभलो.
ओम नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी, मस्तक हे पायावरी. या वारकरी संतांच्या क्षणोक्षण हाची करावा विचार, तरावया पार भव सिंधू, नासिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तन रूपी सेवेसाठी निवडलेला अभंग जगद्गुरु जगत मान्य विश्व वंदनीय संत सम्राट वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे, वारकरी संप्रदायाच्या कळसस्थानी शोभणारे देहूचे जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणांचा रुचेल पचेल समजेल उमजेल असा गोड चिंतनीय अभंग तुमच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये मांडण्याचा प्रयत्न करते. विठ्ठल मध्ये गोलाईत परिवारातर्फे वर्षश्राद्धचा कार्यक्रम आज या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. ज्यांचं वर्षश्राद्ध आहे असे कैलासवासी लीलाबाई उखा गोलाईत यांचं हे प्रथम वर्षश्राद्ध आहे आणि त्यांना तीन मुलं, श्री श्री आदरणीय प्रभाकर उखाजी गोलाईत, तीन चिरंजीव त्यांना आहेत आणि एक सगळ्यात श्रेष्ठ सगळ्यात मोठं कोण असेल ना ती आई असते. आईचं प्रेम हे फार जगावेगळं असतं. कोण असते हो आई? वात्सल्य सिंधू आई, प्रेम स्वरूप आई, बोलावू तुझ आता मी कोणत्या उपाय, बोलावू तुझ आता मी कोणत्या उपाय, जन्म दिला आईने मा उपकार हा मोठा झाला, उपकार हा मोठा झाला.
जन्म दिला आईने मला, उपकार हा मोठा झाला. जन्म दिला आईने मला, उपकार हा मोठा झाला.
ठेच लागे जरी पायाला, पाणी येई तिच्या डोळ्याला. ठेच लागे जरी पायाला, पाणी येई तिच्या डोळ्याला. जन्म दिला आईने मला, उपकार हा मोठा झाला. जन्म दिला आईने मला, उपकार हा मोठा
जन्म दिला
किती उपकार आहेत आईचे. कोणी दाखवली असेल ना ती फक्त आईने. आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर. ईश्वर आत्मरूपाने आपला सांभाळ करत असतो. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. ज्याला आई नाही ना तो या जगात सर्वात मोठा भिकारी. आई ही वात्सल्याचं प्रतीक असतं. जन्माला आल्यापासून तर जोपर्यंत आई असते ना, आपल्या पाठीवर प्रेमानं हात फिरवणारी जर कोणी असेल ना तरी फक्त आई. दिवसभराचा कितीही शीण असो, कितीही थकवा जाणवलेला असला ना, पण आईनं नुसता डोक्यावरून हात जरी फिरवला ना तरी शिनभार नाहीसा होतो. ती ताकद आईमध्ये असते. किती समजते हो आई आपल्याला. जोपर्यंत आई जिवंत असते तोपर्यंत आईची किंमत कळत नाही, आणि मग मेलं की मग आई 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 करतात. त्यावेळेला आई आपल्यातून दूर गेलेली असते. शरीराने आई जरी आपल्यातून गेली ना, गोलाईत परिवाराला नम्र विनंती, पण मनाने आई तुमच्यातच राहील आणि तुमच्यातच राहणार आहे. तिच्या आठवणींना उजाळा देत चला. जगाची आई सांगायची हो आपल्याला, आपल्या परिवाराला, आपल्या कुळाला आणि आपल्याला उत्तम आशीर्वाद देतात. विठ्ठल विठ्ठल. दुसरा मुद्दा असा, जो आत्मा आपल्यातून निघून गेलाय ना, जीवन जगत असताना त्या आत्म्याकडनं जर काही चुका झालेल्या असतात ना, काही पाप घडलेलं असतं, काही दोष निर्माण झालेले असतात, ते वर्षश्राद्धाच्या पूजेने अर्चनेने त्या देवांना आवाहन केलं जातं, देवांना संतुष्ट केलं जातं आणि संतुष्ट केल्यानंतर मग ते दोष निवृत्त होतात, दोष नाहीसे होतात आणि त्या मेलेल्या पुण्यात्माला चांगली स्थिती प्राप्त होते आणि मोक्ष मिळाल्याशिवाय राहत नाही. म्हणून वर्ष श्राद्ध करणं, पितृजीव घालणं आणि कीर्तनाचा कार्यक्रम करणं फार महत्वाचं आहे. विठ्ठल विठ्ठल. आणि त्या निमित्तानं ही कीर्तन सेवा आहे. आणि अभंग जो निवडला आहे ना, तर तुकोबाराय वर्णन करतात.
या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय देहाची सार्थकता आणि देहाची नश्वरता प्रतिपादन करतात. मनुष्य देह हा नाशवान आहे, नाश पावणारा आहे, तरी सुद्धा या मनुष्य देहाची सार्थकता या नश्वर देहामध्ये आहे. एका अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय वर्णन करतात, शरीर दुःखाचे कोठार, शरीर रोगाचे भंडार, शरीर दुर्गंधीचे सार, नाही पवित्र शरीर ऐसे. पुढे म्हणतात की शरीर उत्तम चांगले, शरीर साधले परब्रह्म. या शरीराला ब्रह्मही व्हावं लागतं आणि या शरीराला भस्म सुद्धा व्हावं लागतं. देवाने या मृत्यूलोकामध्ये बऱ्याचशा योन्या निर्माण केल्या, त्यापैकी मानवी शरीर हे विलक्षण स्वरूपाचं निर्माण केलं, ज्याला पाप पुण्य राग द्वेष मद मत्सर सगळं लावलेलं आहे. मग मनुष्य त्याच्या बुद्धीच्या कौशल्यावर उत्तम पुरुषही होऊ शकतो आणि त्याच बुद्धीचा जर गैरवर्तन केलं, गैरवापर केला ना, तर राक्षसही होऊ शकतो. मग मनुष्याने जन्माला आल्यानंतर देव बनावं का दानव बनावं या त्याच्या बुद्धीवर अवलंबून आहे. विठ्ठल विठ्ठल. सहसा आपण जर या वर्तमान काळामध्ये बघायला गेलं ना दादा, तर लोक वाईट विचारांच्या आणि वाईट कर्माच्या आहारी गेलेले आहेत. वाईट क्रिया वाईट कर्म मनुष्य त्याच्या त्या ठिकाणी शरीराकडनं करतो. मग वाईट क्रिया कर्म जर जीवनातून नाहीच करायचे असतील तर त्याकरता काय करावं लागेल हो? तर पायी तीर्थयात्रा करावी लागेल. पायी तीर्थयात्रा घडो देह संता घरी, जव हे सकाळ सिद्ध आहे. जव हे सकाळ सिद्ध आहे, हात चालावया पाये. वाईट क्रियाकर्म जर जीवनातून नाहीसे करायचे असतील, उत्तम क्रिया उत्तम कर्म जर शरीराकडून घडवायचे असतील ना, त्याकरता पायी तीर्थयात्रा करावी लागेल, तरच या देहाची सार्थकता होईल, अन्यथा होणार नाही. मग वाईट क्रिया कर्म जीवनातून नाहीसे व्हावे आणि जीवनाला जर उत्तम कलाटणी निर्माण करायची असेल तर चांगले कर्म आणि चांगल्या क्रिया कराव्या लागतील. सज्जना हो, उत्तम विचार उत्तम क्रिया जर कोणी केल्या असतील ना, तर माणसात राहून माणसाचा वेश धारण करून उत्तम क्रिया कर्म करणारे ते साधू वृंद.
किती विचार उत्तम होते हो संतांचे. ऐका, ज्या वेळेला माझी तुकोबारायांची कीर्ती जगभर पसरली ना दादांनो, त्या काळी ब्राह्मणांना सहन झाली नव्हती. असं म्हणतात, जया अंगी मोठेपणा तया यातना कठीण. मोठेपणा स्वीकारला की त्याबरोबर यातनाही सहन कराव्या लागतात. माझ्या तुकोबारायांची कीर्ती ज्या वेळेला जगभर पसरली त्या काळी ब्राह्मणांना सहन होत नव्हती. मग काय केलं हो त्याकालीन ब्राह्मणांनी? डाव रचला आणि तुकोबारायांची बदनामी करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. मग बदनामी कशी करायची, तर एका वेश्येला जवळ घेतलं आणि वेश्येला सांगितलं की तू हा विडा घे, हा विडा उचल आणि तुकोबारायांची बदनामी कर. पण ती वेश्या होती ना, पण तिच्या मनामध्ये भक्ती आणि भाव होता. ती नाही म्हणत होती की मी तुकोबारायांची बदनामी करणार नाही, भगवंताचे भक्त आहात, भगवंताचं नामस्मरण करत आहात आणि बदनामी का करावी. पण तिला विडा दाखवला. लालचा पुढे माणसालाही हात टेकावे लागतात. तुकोबारायांचं देवळामध्ये कीर्तन चाललं होतं आणि कीर्तन संपल्याच्या नंतर रावळामध्ये तुकोबाराय एकटे होते. त्या वेश्याने जवळ जावं आणि तुकोबारायांना सांगावं, तुकोबा माझी शारीरिक इच्छा पूर्ण करा. तुकोबारायांनी हात जोडले आणि तुकोबारायांना सांगितलं, बाई
जाई ओ तुम्हारे
वा रे वा,
जाई ओ तुम्हारे न करीत आम्ही विष्णुदास, आम्ही विष्णुदास.
प्रत्येक स्त्री ही आमची आई आहे आणि प्रत्येक स्त्री आमची ही बहीण आहे. परश्रिया सदा बहिणी माया. उत्तम विचारांची भूमिका, विचारही उत्तम होते आणि कर्म एवढं चांगलं होतं, एवढं कर्म चांगलं होतं ना, तर त्या कर्माच्या जोरावर माझ्या जगद्गुरु तुकोबारायांना विमान घ्यायला आलं. अहो त्याच कर्माच्या जोरावर विश्वमौली ज्ञानोबारायांना संजीवन समाधी मिळाली आणि त्याच कर्माच्या जोरावर नामदेवरायांना भगवंताच्या चरणाजवळ जागा मिळाली. विचारही उत्तम होते आणि कर्मही चांगलं होतं. मग साधकाने तुकोबारायांना प्रश्न केला का हो तुकोबाराया, जर संत चांगले विचार करू शकतात नाही तर तुम्हा आम्हाला चुकेल का? एक दिवस जायचंच आहे आपल्याला, म्हणून मरणाचा विचार करा.
मरणादे सावध व्हा.
जय हो.
वा रे वा. म्हणजे नाचा तुम्ही, पण बागे बागे राम महाराजले फेकी देशात तुम्ही, कारण राम महाराज पहिलेच
काटोळ बसायचे.
बाई अरे बारी नाही शैलात आहे म्हणजे तो म्हणे मन महाराजले विली गई. असं मरणाचा विचार आपण करा. विचार कोणता करा? मनुष्य योनीमध्ये जन्माला आल्यानंतर आपला उद्धार कसा होईल ना या गोष्टीचा विचार करा. सुंदर उदाहरण देते. ओझर गावाचा माणूस मुंबईला गेला समुद्र पाहण्याकरता. संध्याकाळी अशा म्हशी जाय राहत्यात. अरे त्या पुण्या मुंबई ना म्हशी, त्या काय आपल्याकडे होत्यात का म्हशी? अरे तीसना शिंगे गोल होतात. आवजी विचार करायला लागला म्हणे इसना शिंगे गोलच कस काय म्हणे. मग गुन्हा मुन्ना देखले ना, तू विचार का करस म्हणे, इसना शिंगे गोलच कस काय म्हणे. बरं मग विचार कराय घ्या ना, मग पुढे पाऊल नको टाकू ना. पहिला दिन विचार करी बाग नाको, दुसरा दिन तडेच जाई बस ना. म्हणे इसना शिंगडास माझं डोकं घालत म्हणे. पहिला रोज तो विचार कर लिदा. तिसरा दिन 3 वाजता खाले इवडना आणि त्या म्हशी जावा लागणार ना. बाऊन एक म्हैस अशी जायरान ती तिनं शिंगास मा असं डोकं घाल, जसं बी डोकं घाल तशी ती म्हैसने अशी आसाडी मारी ना, पुरं मुंबई फिरायलंय. कुदाडात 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 स्पीड ब्रेकर मा म्हैसला धडक लागली. म्हैस अशी उलटी वहिनी, उलटी वताच म्हैस ती आणि भाऊ आता म्हैसना मालक गंमत देखील राहता आणि तो बी गंमतच देखील राहता. त्यांनी धरो ना हाव भाऊ वारा मारे, वाचवा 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 वाचवा. तो जोडे ना, तो म्हणे का रे जिबू, ये क्या हुआ, ये कैसे हुआ? तो म्हणे ओ आप्पा आडून उठल रे काका, माले जे म्हणे ते म्हणे जाऊ दे रे म्हणे काका. मग मला सांगा, हा विचार चांगला आहे का? बंधू सोयरे पिशून सर्व मिथ्या हे जाणून शरणरी गा देवासी. या संसारामध्ये सगळं मिथ्या आहे, इथं शाश्वत काहीच नाही. आणि शाश्वत जर का कोणी असेल ना तर तो पांडुरंग परमात्मा आहे. म्हणून भगवंताचं नामस्मरण करा, चिंतन करा भगवंताचं. आपण भगवंताचं चिंतन नाही, संसाराचा. श्रीराम जय राम जय जय राम.
Shri Ram Jai Ram Jai Jai Ram, Shri Ram Jai Ram Jai Jai Ram. Shri Ram Jai Ram Jai Jai Ram, Shri Ram Jai Ram Jai Jai Ram. Shri Ram Jai Ram Jai Jai Ram, Shri Ram Jai Ram Jai Jai Ram. Vithoba.